नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी ग या मालिकेचा जबरदस्त प्रोमो आता आउट झालाय. मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला धमाकेदार आता येणारा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, इंद्रावर झालेला जीवघेणा हल्ला आणि त्याची बुवांना पकडण्याची जी काही तडफड चालू असते तेव्हा मात्र राणीला त्याच्यावर अजिबात विश्वास नसतो. जेव्हा इंद्रा जखमी असतो तेव्हा राणी त्याला चक्क विचारते, सर तुम्हाला खूपच लागलेलं दिसतंय आणि जे नाटक तुम्ही सुरू केलं होतं ना त्याचा पुढचा अंक खऱ्या अर्थाने आत्ता सुरू झालाय. त्यावर इंद्रा म्हणतो, आत्ता तू जी राणी काळजी करतेस ती मनापासून करतेस की ते सुद्धा नाटक आहे? मित्रांनो, राणीला सुद्धा आता या इंद्राच्या बोलण्याचं खूप वाईट वाटत असतं. खरं तर इंद्राची अशी अवस्था बघून राणीला खूप काळजी वाटू लागते. राणी इंद्राला म्हणते, सर कसं काय झालं तुम्हाला, एवढं कसं काय लागलं? आणि त्यानंतर इंद्राची राणी काळजी करता करता त्याचं रक्त वगैरे पुसू लागते, त्याच्या जवळ जाते. परंतु इंद्राला आठवतं की राणी त्याला म्हणाली होती आपण आता संसाराचं नाटक करायचं. तेव्हा इंद्रा राणीला प्रश्न विचारतो की हे सुद्धा तुम्ही आता नाटकच करताय का राणी, की खरंच तुम्हाला माझी खरंच काळजी वाटतीये? मित्रांनो, हे बघणं आता फारच महत्त्वाचं आहे की यावर राणी काय उत्तर देणार आहे. सध्या तरी राणीला इंद्राची काळजी वाटते असं आपल्याला दाखवलंय. आणि इकडे मालती आणि त्या विक्रांतचा जो काही जबरदस्त बुवांचा किडनॅपिंगचा प्लॅन आहे तो आता या दोघांच्या पुढे कधी येणार आणि काय धमाका होणार? मित्रांनो, खरं तर इंद्राने राणीला वचन दिलेलं असतं की मी एक हफ्त्याच्या आतमध्ये तुझ्या बुवांना तुझ्या समोर आणून उभं करणार आहे. पण आता खरंच इंद्रा त्याचं प्रॉमिस पूर्ण करणार आहे का आणि राणीचा विश्वास संपादन करण्यासाठी तो आता नेमकं काय करणार आहे आणि बुवांची सुटका होणार आहे की नाही, की बुवांनी खरंच त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं आहे? मित्रांनो, हे सगळं सगळं पाहण्यासाठी, मालिकेचे सगळेच रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी, अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.